shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत शनिग्रह आणि शुक्रग्रह यांची युती होणार आहे आणि शनी आणि शुक्राची युती बऱ्याच राशींसाठी फायदेशीर ठरणार आहे. त्यांना मिळवून देणार आहे नोकरी, धनलाभ आणि सुखसुविधी सुखसुविधा. तर मित्रांनो बघा की लवकरच शनी आणि शुक्राची युती होत आहे आणि युती होत असताना त्याचा बारा राशींवर त्याचा परिणाम होत असतो. बारा राशींवर त्याचा परिणाम होत असतो. त्याचबरोबर काही राशींना त्याचा फायदा होत असतो. तर कुठल्या आहेत अशा राशी की त्याला शुक्र आणि शनीच्या युतीमुळे फायदा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की शनिग्रह आणि शुक्राची युती ह्या वर्षी पहिल्यांदाच होत आहे. ह्या महिन्यात शुक्र आणि शनीची युती होणार आहे आणि युती होत असताना काही राशींना त्याचा चांगला फायदा होणार आहे. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळणार आहे, सुखसुविधा मिळणार आहे, अचानक धनलाभसुद्धा मिळू शकतो. त्याचबरोबर त्यांची जर प्रॉपर्टी असेल त्याचे काही प्रॉब्लेम चालू असतील ते प्रॉब्लेम सुटू शकतात. त्यांचा गुंतवणूक जुन्या गुंतवणुकीवर परतावासुद्धा मिळू शकतो. तर अशा कुठल्या राशी आहेत की त्यांना हा सगळा फायदा होणार आहे, नोकरी मिळणार आहे किंवा ज्यांची लग्न जमत नव्हती त्यांची लग्नसुद्धा येणाऱ्या काळात होणार आहे. त्यातली पहिली रास आहे मित्रांनो बघा की वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना शनी आणि शुक्राच्या युतीमुळे फायदा होणार आहे. त्यांना नोकरीच्या संधी प्राप्त होतील, नोकरीमध्ये नवीन जबाबदारी मिळणार आहे, व्यवसायाच्या नवीन संधी प्राप्त होणार आहे, कामात त्यांची प्रशंसा होणार आहे, कामात त्यांचं कौतुकसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत. त्याचबरोबर वृषभ राशीच्या व्यक्तींना जी कामे अडलेली असतील त्या काम अडलेली कामे पूर्ण होणार आहेत. त्यानंतरची मित्रांनो की दुसरी रास आहे बघा तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना सुद्धा शनी आणि शुक्राच्या युतीमुळे चांगला फायदा होणार आहे. ज्यांची कामे अडलेली होती त्यांच्या कामात त्यांना अडलेल्या कामात त्यांचं यश मिळणार आहे. त्याचबरोबर उत्पन्नाची साधनं वाढणार आहे. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील, वरिष्ठांना तुमचं काम आवडणार आहे, तुमच्या नोकरीमधले सहकाऱ्यांना तुमचं काम आवडणार आहे. त्यामुळे सहकारीसुद्धा तुमच्या कामात तुम्हाला मदत करणार आहे. त्याचबरोबर उत्पन्नाची साधनं वाढणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो बघा की जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदासुद्धा होणार आहे. बचत वाढवा, अनावश्यक खर्च मात्र तुम्ही कमी केला पाहिजे. म्हणजेच काय मित्रांनो की तूळ राशीच्या व्यक्तींना अनेक चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. ज्यांची लग्न जमत नव्हती अशा व्यक्तींची लग्नसुद्धा येणाऱ्या काळात जमणार आहे. त्यानंतरची दुस तिसरी रास म्हणजे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना सुद्धा शनी आणि शुक्राच्या युतीमुळे चांगला फायदा होणार आहे.
त्यांचे अचानक धनलाभ होण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यांचे आरोग्य चांगले राहणार आहे. त्याचबरोबर व्यवसायात त्यांचा प्रचंड लाभ होणार आहे. नोकरीमध्ये त्यांना लाभ मिळणार आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहतील. शिक्षणात तुमचा फायदा होणार आहे. शिक्षण क्षेत्रात असणाऱ्या व्यक्तींना त्याचा चांगला फायदा होणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला योग हा आहे. विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना विदेशात शिक्षणासाठी जायचं असेल परंतु काही अडथळे येत होते, त्या अडथळे त्यांचे दूर होणार आहेत आणि त्यांना विदेशात नोकरीची किंवा शिक्षणाच्या संधीसुद्धा प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर ज्यांना नोकरी नव्हती अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची पुढची रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना सुद्धा अचानक धनलाभ होऊ शकतो. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळू शकते. त्याचप्रमाणे इतरही लाभ मकर राशीच्या व्यक्तींना होणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की मकर राशीच्या व्यक्तींना शनी आणि शुक्रच्या युतीमुळे खूप चांगले लाभ होणार आहेत. ज्यांची कामे अडलेली होती त्यांची कामे पू दूर होणार आहेत. व्यवसायात काही अडचणी येत होत्या त्या व्यवसायाच्या अडचणी दूर होणार आहेत. त्याचप्रमाणे ज्यांना आरोग्याच्या तक्रारी जाणवत होत्या त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी कमी होणार आहेत. कामात तुमची प्रशंसा होणार आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहतील. व्यवसायात तुमच्या वाढ होणार आहे. उत्पन्नाची साधनं वाढणार आहेत. त्याचप्रमाणे पैशाची आवकसुद्धा तुमची वाढणार आहे. येणारा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. म्हणूनच मित्रांनो बघा की शनी आणि शुक्राच्या युतीमुळे खूप चांगला फायदा या चार राशींना होणार आहे. त्यातली पहिली रास म्हणजे वृषभ रास, दुसरी रास म्हणजे तूळ रास, तिसरी रास म्हणजे धनुरास आणि चौथी रास म्हणजे मकर रास मकर रास. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची रास कुठली आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. shri swami samarth.